भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री महामाता भीमाई यांचे साताऱ्यात स्मारक व्हावे शासने ती जागा ताब्यात घेऊन शासकीय निधीतून या ठिकाणी निधी भव्य स्मारक उभे करावे या मागणीसाठी आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे साखळी उपोषण सुरू करण्यात आले ऐतिहासिक सातारा नगरीमध्ये महात्मा फुले आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज याचे पूर्णाकृतीपुतळे उभारण्यात यावेत त्याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न देऊन सन्मानीय करण्यात यावे सातारा भूमीचे सुपुत्र महाराष्ट्र शाहीर पुंडलिक फरांदे यांचे साताऱ्यात स्मारक उभारण्यात यावे अशा विविध मागण्या करत साखळी उपोषण सुरू करण्यात आले यावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्य प्रवक्ते माननीय अमरदादा गायकवाड सातारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्यासह पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते सातारा शहरामध्ये आज दिनांक सव्वीसपासून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ वो इंडियाच्या वतीनं डी पी आयचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आणि साताराचे माजी नगरसेवक अमर गायकवाड हे प्रमुख मागण्यांसहित चक्रीव बसलेले आहेत यामध्ये चार प्रमुख मागण्या आहेत पहिली मागण्या अशा आहे ही तमाम बहुजनांची आई माता भीमाई यांचं स्मारक गेले अनेक वर्ष सातारा शहरामध्ये प्रलंबित आहे त्याचं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं त्याचबरोबर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले त्याचबरोबर आरक्षणाचे जनक राजे श्री शाहूजी महाराज या दोन्ही महापुरुषांचे पुतळे पूर्णपूर्ती पुतळे सातारा शहरामध्ये बसवण्यात हो यावे लोकशाही साहित्य सम्राट साहित्यातून आपल्या दलितांचं त्याचा यांनी साहित्याच्या माध्यमातून वेशीवर चांगले असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र भूषण शाहीर कुंडलिक फरांदे यांचं देखील स्मारक सातारा शहरामध्ये करण्यात यावं या चार मागण्यांच्यासाठी डी पी आयच्या वतीनं अमर गायकवाड आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत साखरेतील तमाम बहुजन बांधवांना विविध पक्ष संघटनांना माझे हात जोडून विनंती आहे दादांनो राजकारण न बघता पक्ष संघटना न बघता आपल्या समाजाच्या प्रलंबित विषयाच्यासाठी माता भीमाईच्या स्मारकासाठी आपण सर्वांनी या चक्रोषणाला यावं पाठिंबा द्यावा ही एवढीच विनंती करतो जयली बाबासाहेब आंबेडकरांच्या बासुद्री सगळ्या बहुजन समाजाच्या आई साहेब आदरणीय भीमा भीमाई आंबेडकर स्मारकाचं काम गेले अनेक वर्ष बंद पडलेलं आहे वास्तविक बहुजन समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ही मागणी स्वतःहून पूर्ण करून त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून बांधकाम सुरू केलं होतं परंतु काही आर्थिक आर्थिक आणि त्याच्यामध्ये दोल गट पडल्यामुळं ते काम काही पूर्ण होत नाही आहे तर आम्ही त्या पूर्वीच्या सदस्या समितीच्या लोकांचे आभार मानतो की किमान त्यांनी ती जागा तरी ताब्यात ठेवली ती जागा आता सरकारनं ताब्यात घ्यावी आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक करून या समितीच्या ताब्यात द्यावा सातची प्रमुख मागणी आहे दुसरी मागणी महात्मा फुले शाहूजी महाराज या दोन मान महामानवांचे पुतळे सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसवावे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा यांचा स्वकोत्तर भारतीचा पुरस्कार सरकारला द्यावा आणि महाराष्ट्रभूषण शायरी पुतळी फरांजे हे सातारेची चाल आहे यांच्या नावाला एखादं स्मारक शालभाजी करावं अशा भाषेत आम्ही डेमोकॉटी पाठवपेठे उद्योजक चक्रभूषण धन्यवाद